नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी झणझणीत रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, ही आहे मस्त अशी झणझणीत खेकड्याच्या रस्स्याची रेसिपी. तर मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि पावसाळा आहे तोपर्यंत ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. सर्वप्रथम आपण इथे खेकड्याच्या रस्स्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजेच खोबरं, लसूण आणि आलं हे आपण एक चमचा तेल टाकून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. सो मंडळी, तुम्ही बघू शकता मस्त असं खरपूस खोबरं भाजून झालं पाहिजे, इतपत ते भाजायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे, आता आपण हे काढून घेऊया. तर त्यामध्ये आपण इथे दोन मध्यम आकाराचे कांदे, ते सुद्धा मस्त असे गुलाबी रंग येईपर्यंत आपण ते भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजायला थोडासा वेळ लागेल. थोडासा कांदा भाजला गेला की आपण पुन्हा यामध्ये एक चमचा तेल घालायचं आणि छान असा कांदासुद्धा परतून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा आहे. हा अशा पद्धतीचा तुम्ही बघू शकता कांदासुद्धा भाजून झालेला आहे. आता जे आपण खोबऱ्याचं खोबरं काढून ठेवलं होतं ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. कांद्यासोबत जर खोबरं वाटलं तर ते बारीक होत नाही, म्हणून अगोदर खोबरं बारीक करून घ्यायचं. नंतर ह्यामध्ये गॅस बंद करून भरपूर अशी कोथिंबीर घालून कोथिंबीरसुद्धा फक्त गरम कढईमध्ये मिक्स करायची आणि आता हे थंड करून आपण वाटण ह्याचं तयार करायचं आहे. तर आता इथे मी पाच खेकडे घेतलेले आहेत. हे खेकडे मी स्वच्छ करून घेतले आहेत ऑलरेडी. ते हे तुम्ही बघू शकता खेकड्याची पोटं आणि पाच खेकड्याच्या नांग्या आहेत, मोठ्या छोट्या सगळ्या. तर मोठ्या आपण रश्यात टाकणार आहोत आणि पोटंसुद्धा रस रश्यात टाकणार आहोत आणि ज्या बारीक आहेत त्याचा आपण रस्सा तयार करणार आहोत, म्हणजे त्यांचा अर्क काढणार आहोत आणि नंतर आपण त्याचा रस्सा तयार करणार आहोत. तर आपण मिक्सरमध्ये करून घेणार आहोत. सर्वप्रथम तसंच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, नंतर आपल्याला लागेल तितका रस्सा त्यानुसार आपण ह्यामध्ये पाणी घालून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अशा रीतीने बारीक गाळणीने ते गाळून घ्यायचं आहे किंवा पातळ सुती कपड्याने सुद्धा गाळलं तरीसुद्धा चालेल. तर आपला रस खेकड्याचा अर्क काढून झालेला आहे. सो आता आपण रस्सा करायला घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलं आहे आणि तयार केलेलं वाटण आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण ऑलरेडी भाजलेलं आहे म्हणून आपल्याला इथे जास्त काही वेळ लागणार नाही. छान असं तेल सुटलं की आपण त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. याने काय होईल, वाटण आपलं लवकर भाजलं जाईल. एक ते दोन मिनटं मीठ घालून परतल्यानंतर आपण ह्यामध्ये घरगुती चटणी म्हणजेच कांदा लसूण मसाला, आम्ही हाच मसाला वापरतो आणि ह्याच पद्धतीने आम्ही खेकड्याचा रस्सासुद्धा करतो. सो ही माझी पद्धत आहे, तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हे मला नक्की कमेंट करून कळवा. छान असं मिक्स कर करून घ्यायचं आहे चटणी. चटणी मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये जो तयार केलेला रस्सा होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हवा त्यानुसार तुम्ही इथे रस्सा करू शकता, पण एक की यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. छान असा खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण तो एक उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. सो मंडळी, तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये खेकडा सोडून घेऊया. एक एक करून सर्व पोटं आणि नांग्या आपण ह्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत आणि छान असं मिक्स करून मंद आचेवर दहा ते पंधरा मिनटं आपण हे शिजू द्यायचं आहे. वरून छान अशी भरभरून कोथिंबीर घालायची आहे आणि मंद आचेवर सोडून द्यायचं आहे. तर मंडळी, खेकडा शिजतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, तयार आहे मस्त असा झणझणीत खेकड्याचा रस्सा. मस्त असा खेकडा शिजलेला आहे. हे पहा मंडळी, मस्त असं झणझणीत कालवणसुद्धा दिसत आहे आणि तुम्ही त्याचा कटही पाहू शकता, अप्रतिम झाला आहे रस्सा. तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, पावसाळा आहे तोपर्यंत रेसिपी ट्राय करा.